तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक होणार, महसूल मंत्री बावनकुळे यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश. प्रश्न कायमस्वरूपी सुटण्याचा मार्ग सुकर, भोगवटदार एक मध्ये परिवर्तित करणार. शेतकरी अद्यापही अनुदानाच्या प्रतीक्षेत, शासनाने त्वरित निधी उपलब्ध करून देण्याची शेतकऱ्यांची मागणी. शासनाच्या अनुदानाचा फायदा वेळेत होत नाही. वादळी वाऱ्याने पिकांची नासाडी, कंधार तालुक्यातील शेतकऱ्यांची झाली आर्थिक बिघाडी. चिंताजनक, हिंगोली जिल्ह्यात पशुधन घटतंय, गाई म्हशींची संख्या अठ्ठ्याहत्तर हजारांनी घटली, कुक्कुट पक्ष्यांच्या संख्येत चाळीस टक्क्यांनी वाढ. केंद्राच्या शेतकरी विरोधी धोरणांवर खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची लोकसभेत टीका. केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशनात खासदार अमोल कोल्हे यांनी शेतकऱ्यांचा आसूड ओढताना सोयाबीन, कांदा आणि कडधान्याबाबतच्या सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांवर बोट ठेवले. यंदा आनंदाचा शिधा नाही, सणासुदीचे दिवस, सरकारकडून अजूनही माहिती अस्पष्ट, लाभार्थ्यांमध्ये निराशा. शेतकरी हक्क कायदा अद्याप दुर्लक्षित, तेवीस वर्षांनीही प्रभावी अंमलबजावणी नाही. दोन हजार एक साली केंद्र सरकारने वनस्पती वाण संरक्षण व शेतकरी हक्क कायदा लागू केला. मात्र तेवीस वर्षे उलटून गेली तरीही त्याविषयी शेतकरी अनभिज्ञ असल्याने सरकारी अधिकाऱ्यांच्या चर्चेतून स्पष्ट झाले. गिरणा धरणात अडतीस टक्के जलसाठा, मालेगावसह नांदगाव, जळगाव जिल्ह्याला जूनपर्यंत पुरेल पिण्याचे पाणी. शेतकऱ्यांचा तोंडचा घास हिरावला, विद्युत पुरवठ्याअभावी धान पीक संकटात, पाण्याअभावी रब्बी हंगामातील उभी पिके करपली. शेतात मोटर पंप असूनही नियमित वीज पुरवठा होत नसल्याने रब्बी हंगामातील धान पीक करपल्याची विदारक परिस्थिती गोंदियाच्या मोहगाव तिल्ली येथे निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांनी ठोकले कांदा मार्केटला कुलूप, दरावरून वांदा, वैजापुरात दोनदा लिलाव बंद, व्यापारी मनमानी विरोधात शेतकरी आक्रमक. कांदा लिलावादरम्यान एका शेतातील कांदा दोन वाहनातून आणलेला असताना व्यापाऱ्याने छोट्या वाहनातील कांदा पंधराशे रुपये दराने तर त्या शेतातील मोठ्या वाहनात आणलेला कांदा बाराशे रुपये दराने घेतल्याचं सांगत व्यापारी शेतकऱ्यांना लुबाडत असल्याचा आरोप केला आहे. अमोल कोल्हेंनी संसदेत घातली महात्मा फुलेंची पगडी, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलताना सरकारवर ओढले टीकेचे आसूड. खासदार अमोल कोल्हे यांनी लोकसभेच्या सभागृहात महात्मा फुले यांची पगडी घालून जोरदार भाषण केले. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलताना त्यांनी सरकारवर टीकेचा आसूड ओढला. शेतकऱ्यांचे कर्जमाफीच्या निर्णयाकडे डोळे, आंबेगावच्या शेतकऱ्यांचा प्रश्न, तरकारीसह दुधाचे दर कोसळल्याने बळीराजा संकटात. बाजार समित्यांच्या जाहीर दरापासून केळी उत्पादक दूरच. जळगाव जिल्ह्यातील केळी उत्पादकांना बाजार समित्यांनी जाहीर केलेल्या दरांपेक्षा कमी दर मिळत आहे. व्यापारी थेट शिवारातच स्वस्तात खरेदी करत असल्याने शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक तोट्याला सामोरं जावं लागतंय.
जालन्यात मोसंबीचे भाव पंचवीस हजारांवर, आंध्र प्रदेशमधून आवक, भाव वाढण्याची शक्यता कमी, आंध्रातील मोसंबी स्वस्त. हमीभावानंतरही गव्हाच्या दरात सुधारणा नाही, शेतकऱ्यांचा अपेक्षाभंग. गव्हाला हमीभाव मिळाल्यानंतरही बाजारात अपेक्षित तेजी दिसून येत नाही. साठा मर्यादा आणि पुरवठ्याच्या वाढलेल्या प्रमाणामुळे गव्हाचे दर स्थिर राहिल्याने शेतकरी नाराज आहेत. देशातील जलाशयात सत्तर टक्के पाणी, राज्यातील जलाशयांमध्ये एकावन्न टक्के पाणीसाठा, एकशे पंचावन्न जलाशयांची साठवणूक स्थिती चांगली. साखर कारखान्यांच्या मालमत्ता लिलावात काढा, शेतकऱ्यांचे पैसे द्या, राजू शेट्टी आक्रमक, साखर आयुक्तांना पत्र लिहिले. अवकाळीचा धोका शेतकऱ्यांच्या उरावर, चाळीत कांदा भरण्यासाठी शेतकऱ्यांची धांदल. सध्या कांदे काढणी व इतर कामांमुळे शेतशिवार शेतमजुरांनी फुलून गेल्याचे दिसून येत आहे. पश्चिम आदिवासी वस्तीवाड्यातून आदिवासी बांधव मजुरीच्या कामांसाठी ओतूर शिवारात वास्तव्याला आलेले आहेत. जलकवचमधून महाराष्ट्र व मध्य प्रदेशातील एकोणतीस गावे पाणीदार, हजारो शेतकऱ्यांना दिलासा. महाराष्ट्र व मध्य प्रदेशातील जलसंकटावर मात करण्यासाठी युवा मित्र संस्थेच्या जलकवच प्रकल्पाने जलस्रोत पुनर्विकासाचे व्यापक काम हाती घेतले आणि या प्र उपक्रमातून एकोणतीस गावे पाणीदार झाली असून तीन हजार आठशे सद सदुसष्ट शेतकऱ्यांना थेट लाभ मिळालेला आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण भागात अवकाळी पावसाची हजेरी, वातावरणात निर्माण झाला गारवा, घोट परिसरात गारांसह पाऊस. मार्च अखेर अग्रिम विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल, माणिकराव कोकाटे यांची ग्वाही. एकतीस मार्च अखेर शेतकऱ्यांच्या खात्यावर बीडीएसद्वारे रक्कम जमा केली जाईल, असे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी बुधवारी विधानसभेत सांगितले. कांद्याला मिळतोय मातीमोल भाव, शिरपूर तालुका दरात मोठी घसरण झाल्याने उत्पादक शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. केंद्र सरकार शेतकऱ्यांकडून आयकर आकारणार. शेती उत्पन्नावर आयकर आणि जीएसटी लागत नसल्याने काही जण शेतीच्या उत्पन्नाच्या नावाखाली करातून सुटका करून घेत आहेत. काही प्रकरणात तर शेतीचं उत्पन्न लाखोंमध्ये दाखवलं जाते, त्यामुळे आयकर विभागाने पन्नास लाखांपेक्षा अधिक शेती उत्पन्न दाखवणाऱ्यांची तपासणी सुरू केली आहे. बाजारात पिवळ्या सोन्याला पुन्हा झळाळी, हळदीच्या दरात सुधारणा, शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान. ई केवायसी नसल्याने बावीस कोटींचा निधी पडून. खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये लातूर जिल्ह्यात अतिवृष्टीने झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी शासनाकडून चारशे सहासष्ट कोटी चाळीस लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. अडीच वर्षांमध्ये पंतप्रधान मोदींचे अडतीस विदेश दौरे, दोनशे अठ्ठावन्न कोटी रुपयांचा खर्च, सरकारकडून राज्यसभेत माहिती.
शेतकऱ्यांची फसवणूक टळणार, सरकार सत्यप्रत बियाण्यांच्या नियमात बदल करणार. शेतकऱ्यांना शुद्ध आणि उच्च दर्जाची बियाणे मिळावीत तसेच त्यांच्या फसवणुकीला आळा बसावा यासाठी सत्यप्रत बियाण्यांसाठी नव्या नियमानुसार कंपन्यांना त्यांची विपणन प्रक्रिया ऑनलाईन नोंदवणे बंधनकारक करण्यात आले आहे आणि या नियमानुसार बियाण्यांची संपूर्ण उत्पादन साखळी डिजिटल स्वरूपात उपलब्ध करून द्यावी लागेल. राज्यावर अतिमुसळधारेचे सावट, तब्बल नऊ जिल्ह्यांना रेड अलर्ट, वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता. अठरा लाख शेतकऱ्यांना पीक विम्याची अग्रिम भरपाई मंजूर. राज्यात यंदा चार जिल्ह्यांमध्ये पंचवीस टक्के अग्रिम भरपाई देण्यासाठी संबंधित जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना अधिसूचना काढल्या होत्या. त्यापैकी एका जिल्ह्यात कंपनीने अधिसूचना फेटाळत अग्रिम भरपाई देण्यास नकार दिला, तर तीन जिल्ह्यांमध्ये अग्रिम भरपाई मिळणार आहे. हे तीन जिल्हे म्हणजे नांदेड, परभणी आणि हिंगोली. या तीन जिल्ह्यांमधील अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना सातशे पाच कोटी रुपयांची अग्रिम भरपाई मिळणार आहे. अनेक खासदार लठ्ठ, त्यांनी आरोग्य तपासणी करावी, केंद्रीय आरोग्य मंत्री जे पी नड्डा यांनी लोकसभेत केले आवाहन. देशातील पस्तीस कोटी लोकांची आरोग्य तपासणी झाली. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.